समर्थ. मंडळी, येत्या सतरा ऑक्टोबर पासून आपणास माहिती आहे की आपल्या दिवाळी सणाला सुरुवात होणार आहे. पहिला सण वसुबारस आहे आणि वसुबारस पासून ते भाऊबीजेपर्यंतचा हा जो काळ असतो हा सात दिवसांचा काळ असतो आणि या सात दिवसांच्या काळामध्ये आपले दिवाळी सण हे सर्व मोठे थाटामाटात साजरे होत असतात. आता या सात दिवसांच्या काळामध्ये आपण पाहायला गेलं तर श्री गुरुदेव दत्त महाराजांचा आशीर्वाद देखील प्राप्त करून घेऊ शकता. तो कशा प्रकारे? कारण की आपल्याला या वसुबारस पासून भाऊबीजेपर्यंत आपण जर गुरुचरित्र ग्रंथातला एका अध्यायाचं पठण जर केलं तर खरंच सांगते, तुमच्या आयुष्यातले जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, डोक्यावरचं कर्ज आहे, नोकरी संबंधित काही समस्या आहे, कुठलीही आर्थिक अडचण असेल ती निवारण होऊ शकते. तर ती सेवा करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातला एका अध्यायाचं पठण करायचं आहे. तो जो अध्याय आहे तो अध्याय म्हणजेच नवसाला पावणारा असा हा अध्याय आहे. सर्व इच्छा मनोरथ पूर्ण करणारा असा हा अध्याय असणार आहे. त्यामुळे या अध्यायाबाबतीत संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल, ती सेवा कशी करायची आहे, नियम अटी काय आहेत, संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझे YouTube channel Shital Swami Seva channel visit करा. तर ते संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.